Paralikar math and commerce coaching क्लासेसमध्ये आपल्या संपूर्ण विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पिंट्यांनो बघून घ्या, आता आपण बघत आहे टेन क्लासेसचं a geometric similarity practice one point two, practice one point two, ten classes geometric similarity practice one point two. एकदम सोपी शब्दामध्ये आणि सोप्या भाषेमध्ये मध्ये आपल्या संपूर्ण मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना बिलकुल भाषामध्ये समजणार. बघून घ्या आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय दिलेला आहे practice set point two, example number two, example number two, example number two. हा इन ट्रायंगल दिलेला आहे पी क्यू आर. कोणता ट्रायंगल दिलेला आपल्याला? P Q R. त्यांनी बघा पुस्तकामध्ये तुमच्या टेन क्लासच्या पुस्तकात जॉमेट्रिकमध्ये बघून घ्यायचा. P P Q sorry sorry हां पी क्यू आर, ओके बरोबर. हां बघा हा ट्रायंगल दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. ट्रायंगल हा पी हा त्यानंतर क्यू आणि त्यानंतर आर सांगितला त्यांनी, आहे की नाही? हा पी क्यू आर. आता त्यांनी आपल्याला दिलेला पी एम, पी आणि एम, पी आणि एमचा याचा अर्थ असा आहे की यामध्ये पॅरलल लाईन दिलेल्या आहेत त्यांनी. बघा खाली दिलेला आहे N M is a parallel to side R Q give, म्हणजे आर क्यूच्या समोर, आर क्यूच्या समोर, हम्म हा आर आणि हा क्यू यांच्या समोर एन एम ही पॅरलल लाईन आहे, एन आणि एम ही पॅरलल लाईन आहे, आहे की नाही बघून घ्या. आर आणि क्यू यांच्या समोर ही पॅरलल लाईन दिली. अमोरासमोरील लाईन्स म्हणजे पॅरलल लाईन, ट्रायंगलच्या आतमध्ये ज्या अमोरासमोरील लाईन्स असतात त्याला पॅरलल लाईन असं म्हणत असतात. पी एम हा पी एम दिलेला त्यांनी, पी आणि एम हा फिफ्टीन आहे म्हणतो तो. किती एम एम आहे त्याचा? फिफ्टीन, म्हणजे युनिट पकडूया आपण. पी क्यू, पी आणि क्यू, पी आणि क्यू हा ट्वेंटी फाईव्ह आहे, टोटल ट्वेंटी फाईव्ह आहे, आहे ना? हा हा टोटल संपूर्ण. हा त्यानंतर त्यांनी दिलेला आपल्याला पी आर ट्वेंटी आहे, पी आणि आर हा पी आणि आर हा ट्वेंटी आहे म्हणते संपूर्ण. हा त्यानंतर त्यांनी आपल्याला एन आर विचार, एन आणि आर एट आहे म्हणते, एन आणि आर हा एट दिलेला आहे, एन आणि आर एट. त्यानंतर state whether lines N M is a parallel, हे पॅरलल लाईन काढली आपण, to side Q R given a reason. त्यांचं रिझन सुद्धा दाखवायचं आपल्याला. काय दाखवायचं विद्यार्थी मित्रांनो? रिझन. आणि ते किती किती आहे बघा. आता एकदम आपण सोप्या भाषेमध्ये आणि तोंडी सुद्धा काढू शकतो तुम्हाला वाटत असेल तर. पी आणि एम फिफ्टीन आहे आणि पी पासून तर क्यूचं अंतर आहे ट्वेंटी फाईव्ह. किती अंतर आहे? Twenty five. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तुमच्या माझ्या घरापासून तर तुमच्या घरापर्यंतचं अंतर पंचवीस किलोमीटर आहे. किती किलोमीटर आहे? पंचवीस, ट्वेंटी फाईव्ह. किती किलोमीटर आहे? ट्वेंटी फाईव्ह आहे ना. हा, परंतु तुमच्या आणि माझ्या घराच्या मधामध्ये म्हणजे सुरुवातीला किंवा जवळपास माझ्या घराच्या थोडं जवळपास हनुमानचं मंदिर आहे, जय बजरंगबली, जय बजरंगबली. मग मंदिर, ते मंदिर दिसत आहे हनुमानचं मंदिर. तर माझ्या घरापासून तर हनुमानच्या मंदिरापर्यंत, म्हणजे हे माझं घर आहे पी, पी हे कोणाचं घर आहे? माझं. यम हे मंदिर, यम काय झालं? मंदिर, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला? टेम्पल. हम्म हा, तर यांचं अंतर म्हणजे हे किलोमीटर फिफ्टीन किती आहे विद्यार्थी मित्रांनो? फिफ्टीन. तर यम पासून तर क्यू पर्यंतचं अंतर किती? अरे विद्यार्थी मित्रांनो तसं समजते की अगर टोटल ट्वेंटी फाईव्ह आहे, टोटल काय आहे? ट्वेंटी फाईव्ह, आणि मंदिरापर्यंतचं अंतर अगर फिफ्टीन आहे तर ते उर्वरित किती राहते? दहा, टेन. किती राहणार आहे? टेन. अ हा आहे की नाही? म्हणजेच हे किती निघालं आपलं? टेन. तसंच निघालं टोन. <clears throat> बघा डायरेक्ट काढला आपण. आणि पी पासून तर आर पर्यंतचं जे किलोमीटर दिलेलं अंतर म्हणजे आपण जे बघत आहे ते संपूर्ण ट्वेंटी आहे. आणि त्यांनी सांगितलं आर पासून तर एन पर्यंतचं एट आहे, तर एन ते पी पर्यंतचं युनिट किती राहणार? मग काय करसान तुम्ही? ट्वेंटी मधून एट मायनस करसान, ट्वेंटी मधून एट मायनस करसान, किती येणार? ट्वेल्व. आलं? हा, मग बघा आता, आता हे आपण काय करूया, ड्रॉ करूया, त्याला पुट करून दाखवूया संपूर्ण प्रमाणामध्ये फॉर्म्युल्याप्रमाणे. बघा त्याची पद्धत कशी, तर आता आपण बघणार आहोत <coughs> in P Q R, P Q R हा काय दिलेला आपल्याला? ट्रायंगल्स आहे, ट्रायंगल्स. हा, मग आता याच्यामध्ये पी एन, सो एकदम सोप्या याच्यामध्ये बघू आपण, P N plus N R P R आहे ना. हा, म्हणजेच आपल्याला P minus N minus R. बघा पी हा मायनस एन मायनस आर, म्हणजेच तुम्हाला या ट्वेंटी संपूर्ण याच्यामधलं अंतर काय करायचं आहे? मायनस करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला काय मिळेल, माहिती होणार. म्हणजेच माझ्या घरापासून तर तुमच्या घरापर्यंतचं अंतर अगर टोटल ट्वेंटी फाईव्ह असेल आणि फक्त मंदिरापर्यंत माझ्या घरापासून तुमच्या घरापर्यंत मंदिरापर्यंत टेम्पलपर्यंत अंतर फिफ्टीन असेल तर उर्वरित तुमचं किती, उर्वरित मंदिरापासून तुमच्या घरापर्यंतचं अंतर किती हम्म किलोमीटर. तर बघा आता आपण बघणार पी एन, हा पी एन किती दिलेला आपल्याला, पी आणि एन आहे का दिलेला विद्यार्थी मित्रांनो? पी आणि एन नाही आहे. मग प्लस एन आणि आर, एन आणि आर किती आहे? एट. पी आर टोटल अंतर किती आहे?
टोटल अंतर ट्वेंटी आहे, ट्वेंटी. हा P minus N minus R. बघा आता आपल्याला काय काढायचं आहे, पी एन हा हा is equal to मग ट्वेंटी त्या बाजूला न्यायचे minus eight. P N is equal to twenty minus eight किती राहतात? ट्वेल्व. ओके, हा बघा ट्वेल्व आलं की नाही. त्यानंतर आता बघूया या बाजूला बघूया आता आपण पुन्हा सेम ते स्टेप पी एम प्लस म्हणजे आता बघा हे अंतर काढायचं, किती काढायचं आपल्याला टेन, हे माहिती नाही आहे. यमपासून तर क्यू पर्यंतच आपल्याला त्यांचं किलोमीटर काढायचं आहे. बघा युनिट वगैरे हा पी एम आणि M Q is equal to P Q. हा पी आणि क्यू म्हणजे टोटल अंतर, किती अंतर? टोटल अंतर. ते टोटल अंतर बघू. मग आता काय काढायला सांगितलं आपल्याला, एम क्यू काढायला सांगितलं. हा M Q, P P M किती आहे, हा तुमचा फिफ्टीन आहे, प्लस एम क्यू किती आहे, आहे का माहिती? नाही माहीत सर. हा पी क्यू किती आहे, ट्वेंटी फाईव्ह. किती आहे विद्यार्थी मित्रांनो, ट्वेंटी फाईव्ह. मग आता एम क्यू, एम आणि क्यू, ओके, हा is equal to twenty five, हा एम क्यू या बाजूला येणार आणि हे त्या बाजूला जातील, म्हणजेच हे minus fifteen. M Q is equal to twenty five minus fifteen ten. बघा आता म्हणजेच या दोघांचं अंतर सुद्धा आपण काय केलेलं आहे, पुट केलेलं आहे. बघा ड्रॉ केलं, आलं बरोबर. परंतु त्यांनी काय सांगितलं आपल्याला, parallel to side R Q यांच्या साईडमध्ये गिवन रिझन, म्हणजे गिवन रिझन दाखवा की तुम्ही हे थेरम कोण कशामध्ये येते, थेरम कशामध्ये येणार आहे. तर थेरम सुद्धा बघूया आता आपण. हा थेरम बघण्यासाठी हा इतर आलेला आपलं P minus M minus Q. Okay, हा त्यानंतर आता आपल्याला थेरम काढायचा आहे त्यांचा. तर थेरम काढण्यासाठी P N upon N R is equal to, बघा आता माहिती झालेलं आहे प्रत्येकाचं. मग P N upon N R, P N किती आहे आपला ट्वेल्व, हा एल ट्वेल्व, एन आर किती विद्यार्थी मित्रांनो एट आहे की नाही, एट. हा त्यानंतर बघा आता मग ह्या दोन्ही संख्या कोणत्या टेबलला येतात सांगा विद्यार्थी मित्रांनो, फोरच्या टेबलला येतात. कोणत्या टेबलला येतात, फोरच्या. फोर टूचा एट आहे ना, हा फोर थ्रीचा twelve is equal to three upon two म्हणजेच वन इक्वेशन्स. हा त्यानंतर आता या बाजूला पी एम आणि M Q, P M upon M Q is equal to, हा पी एम किती आहे विद्यार्थी मित्रांनो आलेला आपला फिफ्टीन, हा दिलेलाच आहे. आणि आपण जे काढलेलं आहे ते एम क्यू, हा एम क्यू त्यांनी काढायला सांगितलेला होता, त्यामुळे आता एम क्यू काढलेला आपण किती येतो टेन.
आहे ना? हा, मग आता ह्या सुद्धा कोणत्या टेबलला येतात? फाईव्हच्या. फाईव्ह टूचा टेन, फाईव्ह थ्रीचा fifteen is equal to three upon two, equalization two. Okay, बघा फ्रॉम इक्वलायझेशन खाली दाखवायचं तुम्हाला, from sorry equation one and two P N upon N R is equal to P M upon M. M काय दिलेलं आपल्याला? क्यू आहे ना? हा क्यू, हा क्यू म्हणजेच हे आलेलं आहे तुमचं by verse of B P आणि टी, म्हणजेच base proportionality theorem, base proportionality theorem यामध्ये दिसे, यामध्ये दिसेल. ज्यावेळेस तुम्हाला त्यांचं अंतर म्हणजे किलोमीटरचं अंतर किंवा युनिटचं अंतर सांगितलेलं असेल आणि ते सेम येत असेल तर बघा सिमिलॅरिटी म्हणजे समरूपता आणि ते सम आलेलं आहे, तर इक्वलायझेशन सम आणि इक्वलायझेशन टू सम दिसून राहिलेला आहे. त्यामुळे आपण दाखवलं कन्व्हर्सेशन बेस प्रोपोर्शनॅलिटी थेरम. हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो. स्क्रीनशॉट काढायचा असेल काढून घ्या. प्रॅक्टिस वन पॉईंट टूचा सेकंड नंबरचा एक्झाम्पल दिलेला आहे, आपण शिकलो. आणि काही अडचण असल्यास मला तुम्ही कॉल करू शकता विद्यार्थी मित्रांनो, किंवा कमेंट्स करा. हम्म, आणि व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच मला मदत होणार. विद्यार्थी मित्रांनो जरूर लाईक करा, म्हणजे मला माहिती होणार की माझ्या मित्रांना संपूर्ण गणित हे समजत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.